नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील पारू मालिका ही सध्या लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील फक्त पारू आदित्य अहिल्यादेवीच नाही तर इतर पात्रांनी देखील प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. त्यापैकीच एक म्हणजेच अनुष्का. अभिनेत्री श्वेता खरातने अनुष्का हे पात्र साकारलेलं आहे आणि आता याच अनुष्काने म्हणजे श्वेताने नवीन आलिशान घर खरेदी केल्याचं समोर आलं आहे. याबाबत तिने स्वतः सोशल मीडियाद्वारे माहिती दिली आहे. श्वेताने नवीन गृहप्रवेशाचे फोटो शेअर केले आहेत. अभिनेत्रीने आपल्या कुटुंबाबरोबर नवीन घरात गृहप्रवेश केल्याचं पाहायला मिळत आहे. शेअर केलेल्या फोटोमध्ये श्वेताचे आई बाबा आणि भाऊ देखील पाहायला मिळत आहे. श्वेताच्या नवीन घरातील गृहप्रवेशाच्या दिवशी लाखात एक आमचा दादा या मालिकेतील सूर्यदादा म्हणजेच अभिनेता नितीश चव्हाणने देखील खास हजेरी लावली होती. याचे फोटोही तिने इंस्टाग्रामवर शेअर केले आहेत. त्यामुळेच आता अभिनेत्री श्वेता खरातने नवीन घर घेतल्याची आनंदाची बातमी चाहत्यांना चाहत्यांना देत तिच्यावर सध्या शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तर अभिनेत्री श्वेता खरातला नवीन घराबद्दल आपल्या चॅनलकडूनही खूप खूप शुभेच्छा.